तर या ठिकाणचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
राजकोट मालवण येथे जी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे काही वेळातच दाखल होणार आहेत आणि बघितलं तर त्यांच्यासमवेत खासदार सुनील तटकरे हे आहेत आणि मात्र इथे राजकोटकडे मात्र मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त दिसतोय. मोठ्या प्रमाणात पोलीस फौज इथे तैनात करण्यात आलेली आहे. इथे बघितलं तर जे इथली जी तपासणी आहे ते करण्यासाठी ही पथक इथे दाखल झालेलं आहे. एकंदर पाहिलं तर चोख जी सुरक्षा आहे ती आहे. काही दिवसापूर्वी ज्यावेळी इथे आदित्य ठाकरे आणि आलेले त्याचवेळी भाजप आणि कुठेतरी ठाकरे शिवसेनेत जे वाद झाले होते, येथेच काही वेळानंतर जे ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे येणार आहेत. या पार्श्वभूमीवर हा बघितला तर मोठ्या प्रमाणात तो पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात केला आहे. एकंदर काही वेळातच इथे आता Ajit Pawar हे दाखल होणार आहेत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, राजकोट, सिंधुदुर्ग.